विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील आमला या गावामध्ये आलो. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी बीड लोकसभेमध्ये कोण बाजी मारणार या प्रसंगी आपण काही मतदार बांधव आहेत त्यांचे संवाद साधत आहोत. मला सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
बजरंग बाप्पा.
बरं. बजरंग बाप्पाच का मारतील बाजी?
हा?
का बाजी मारतील?
विकास चांगला आहे त्यांचा. दोन कारखाने तर शेतकऱ्या बाबतीत त्यांचे सहकार्य भरपूर आहे शेतकऱ्याला.
बरं. दुसरे विरोधक आहेत, त्यांचे बी कारखाने आहेत, बरेच कंपनी
नाही नाही, काय नाही, कुलप लागले त्यांच्या कारखान्याला, कुलप लागले कारखान्याला, शेतकऱ्याचे बिल दिले नाही.
बर, मला एक सांगा, बजरंग बाप्पा अगोदरच्या 5 वर्षामध्ये निवडणुकीला उभे होते लोकसभेला. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा कुठल्याही गावाला तोंड दाखवलं नाही असं मतदार बांधवांचं म्हणणं आहे. आपलं काय मत आहे सांगा.
बजरंग बाप्पा सगळ्याला भेट दिलेली आहे, तर कोण म्हणते ना भेट दिली नाही? कोण म्हणते दिली नाही भेट?
म्हणतात ना मतदार बांधव.
पराभव झाला म्हणजे काय झालं? सगळ्याला भेट दिली त्यांनी. हा?
पण मला एक सांगा, आता बजरंग बाप्पा सोनवणे हे जर केंद्रामध्ये गेले, समजा योगायोगानं भाजपचं वरी सरकार आलं, तर यांना पुन्हा म्हणजे हे बीड जिल्ह्यात विकास करू शकतील का?
शेतकऱ्याचा पुरा विकास करणार आहे. गावागाव जाऊन विकास करणार शेतकऱ्याचा बजरंग बाप्पा.
बरं, मला सांगा, आणखी बीड जिल्ह्यामध्ये जे की समजा काही महत्त्वाचं काम आहे, म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळण्यासाठी, उद्योगधंदे काय करण्यासाठी कुठलं नेमकं आपल्याला काय म्हणजे आवश्यक असं वाटतं?
रोजगार देणार.
जवळ घे थोडं.
रोजगार देणार सगळ्या लोकांना.
बर बर, तर मला सांगा,
मराठा
त्याची एक मुलाखत थोडी.
मला एक
जाणार नाही लोकांना.
या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांचं बाबा, कोण निवडून येईल? बजरंग बाप्पा. अहो, एक लक्षात घ्या, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांचं एक महत्वाचं गाव आहे आणि ते सध्या भाजपमध्ये सहकार्य आहे त्यांचं, अजित पवार गटाचं सहकार्य आहे भाजपला आणि ते सध्या कमळाचा प्रचार करत आहेत पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचा. मग गावात तुम्ही त्यांच्या म्हणजे त्यांचं ऐकणार नाहीत का?
नाही, बजरंग बाप्पा.
बर, ओके, चला दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का?
बजरंग बाप्पा का म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करीन वाटते. त्यांनी काय साठी लोकांची इमे फिमेसाठी मिळून टाकले.
अनुदान.
असं काही आम्हाला अनुदान नाही, काही नाही. हे आपल्या गावाची ताईला तर सहीच नाही. आता मग समजा हे गाव आहे म्हणून आता मतदारसंघात म्हणून त्याला आता सही झाली ताईला, म्हणून बजरंग बाप्पाची आम्ही आठवण काढतो.
पण तुम्हाला एक सांगतो, तुमचं हे गाव प्रकाशदादाच्या
दादा असून का करायचे? दादा सकाळी इकडे दुपारून तिकडे चालले. आम्हाला काय करायचं? आम्ही हा? दादा आहेत आमचे हे खरे.
सगळे ह्या टायमाला पब्लिक येते.
दादा सकाळून चालले, दुपारून आम्हाला जाता येतंय का? एका
तुम्ही आता मग दादाचे काय ऐकणार नाही?
कतई ऐकणार, ह्या बाहेर ऐकणार नाही. पुढचे पुढे काय सांगायचं?
मला एक सांगा, पंकजाताई गोपीनाथ यांनी चांगलं म्हणजे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री असताना जलयुक्त शिवाराचे कामं केली, याबद्दल आपलं काय मत आहे?
हा. काय ते काम केले नाही तर आमची काही सही बी नाही, काहीच नाही घेणं देणं ते कामाचं. आता आम्हाला एक ते नवा नेता आम्ही काढलाय, की नेता आमची एक वाटते की आम्हाला काहीतरी अन्नपूर्णे पुरील कळला कोंडा नाही तर पुरील वाटते. त्यांनी काय पुरील नाही, पुरीत बी नाही. आम्ही वर गेलो तर बी आमच्या आम्हाला हे पुरू शकत नाही ते.
बर.
हे आता फक्त हे मतदानापुरते मध्ये आमलं गाव आहे ना, त्याला आमलं गावाची काही सही नाही, ताईला काही.
पण मी काय म्हणतो, अशोक हिंगे चांगलं राहिलं वंचित बहुजन.
नाही नाही, ते पण हिंगे फिंगे काहीच आम्हाला घ्यायचं नाही, काही नाही. तिकडे राहू द्या, आम्हाला फक्त बाप्पा करायचा आहे एवढं बरं आम्हाला. आता तुम्ही म्हणता का म्हणतात तरी तसं तरी आम्हाला ते करायचंच आम्हाला, असं आमची इच्छा आहे.
खरोखर आता यांनी सांगितलेलं आहे की मनातून की जे की बाकी काही झालं तरी आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना सोडणार नाहीत आणि त्यांनाच मतदान करणार आहेत आणि तेच बाजी मारणार आहेत असं या प्रसंगी सांगितलं. दुसरं कोण बोलणार इकडं? चला, या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण ते संवाद साधणार आहोत. या बीड लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार? कोण बाजी मारणार? बजरंग बाप्पा, पंकजा, अशोक हिंगे. हा, अशोक हिंगेच येईल.
नाही नाही, बजरंग बाप्पा.
सर्वांचं म्हणणं आहे वंचित बहुजन आघाडीला आम्हाला मतदान करायचं. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं नाही, तुतारीला करायचं.
मग कोण निवडून येईल?
बजरंग बाप्पा.
आणि चांगलं केंद्रामध्ये जर समजा खासदार म्हणून बीड जिल्ह्याचा एक सरस खासदार कोण राहील?
सरस खासदार बजरंग बाप्पा.
यांचे पण म्हणणं आहे की बजरंग बाप्पा सोनवणे हेच निवडून येतील आणि तेच बीड जिल्ह्याचा विकास करतील असं या प्रसंगी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, आमला धारूर. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्याही संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
बीड लोकसभेमध्ये
तुतारी, बजरंग बाप्पा सोनवणे.
अहो, आता काल तर मोदी साहेब म्हणले तुतारीची पिपाणी करा म्हणून.
मोदी साहेब जे बी बोलले ते सगळे जातीवरच बोलले.
हा.
त्यांनी जातीचं सगळं मुसलमान असेल, मराठा असेल, मराठाच्या आरक्षण असेल, सगळ्या जातीवर बोलले मराठा.
आलो आलो मी थांब.
उठून गेले.
हॅलो. मग मला एक सांगा, जर विकास जर करायचा असेल तर नेमकं कशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे आपल्या बीड जिल्ह्याचा?
विकास करायचा असेल तर सगळ्याच पद्धतीनं रोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, ऊसतोड कामगारांना त्याचे ऊसतोड कामगाराची जी किंमत आहे ती मिळाली पाहिजे, विद्यार्थ्याची चांगली शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे आणि बऱ्याच गोष्टीचा विकासासाठी रस्ते अजून रस्ते नाही तर 10 वर्ष जे खासदार होते प्रीतमताई, त्यांनी कुठल्याही गावामध्ये कुठल्याही योजना आणलेली नाही.
लिंक काढून तोपर्यंत आलोच मी. कुठून? इथून वरी का? इथून चालू बजरंग बाप्पा.
त्यामुळं विकास सगळा 10 वर्षामध्ये थांबलेला आहे. 10 वर्ष थांबल्यामुळे जो बीड जिल्हा आहे ते 20 वर्ष पाठीमागे गेला आहे आपला. त्याच्यामुळे यावर्षी बदल होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला बजरंग बाप्पा सोनवणे हे यावर्षी नवीन बदल म्हणून त्यांना निवडून.
नाही, बरोबर आहे, परंतु हे जे लोकसभा निवडणूक आहे ही विकासावर चालू आहे का जातीभेदावर चालू आहे, काय वाटतंय?
BJP कडून जातीवाद सुरू आहे. भारतीय जनता पक्षानं फक्त जातीवादावरच निवडणूक लढवायचं, विकासाच्या मुद्द्यावर कुठलाही विचार नाही त्यांना. आणि बाकीचे जे पक्ष आहेत ते विकासाच्या मुद्द्यावर बोलतात, जातीवाद नाहीच त्यांच्याकडे. म्हणून जे जातीवाद करत नाहीत आम्ही त्यांच्या पाठीमागे, म्हणून आम्ही तुतारीला मतदान करणार आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना भरघोस मतानं निवडून.
हो, बरोबर आहे, परंतु मला एक सांगा, जे की बीड लोकसभा निवडणुकीमध्ये ठीक आहे बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडून येतील, बरोबर आहे, परंतु आपल्याला व्हिजन काय आहे की पुढलं जाहीरनामा काय आहे? समजा की बजरंग बाप्पा निवडून आल्याच्या नंतर बीड जिल्ह्यासाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी कुठलं नेमकं प्रोजेक्ट काय राबविणार आहे, काय असं जाहीरनामा आहे का?
त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सांगितलंय की रोजगारांना रोजगार दिला जाईल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर भर दिला जाईल, गोरगरिबांच्या योजना गोरगरिबापर्यंत पोहोचविल्या जातील आणि विशेष करून मराठा समाजाचं जे आरक्षण आहे त्याला सुद्धा त्यांचा पाठिंबा राहील. मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा सुद्धा देतील ते. आणि त्यामुळं विकासाच्या दृष्टीनं आता 10 वर्ष झालं रेल्वे अजून अर्ध्यापर्यंत पण आली नाही. नुसत्या रेल्वेचा आणि ऊसतोड कामगाराचा प्रश्न घेऊन प्रीतमताईनं आतापर्यंत जाहीरनामा केला आहे, ते अजून कुठल्याही अंमलात आलेलं नाही. त्याच्यामुळं हाच पक्ष आम्हाला बजरंग बाप्पा सोनवणे हे महत्त्वाचा ठरतो.
या ठिकाणी सर्व मतदार बांधवांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे हेच योग्य उमेदवार आहेत, आम्ही त्यांनाच सहकार्य करणार आहेत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फफाळ, आमला, धारूर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.